ओबीसी आज अ, मुंबईमध्ये मीटिंग घेतली जाते, स्वतः मुख्यमंत्री या मीटिंगला उपस्थित असणार आहेत.
आणि या सगळ्या मीटिंग पूर्वी विजय वडेट्टीवार असं म्हणाले की मराठा जो जी आर काढलाय तो रद्द करण्याची आमची प्रमुख मागणी असणार आहे.
हे मला आपल्याच माध्यमातून कळतंय की आज मुख्यमंत्र्यांनी अ, काही जातीच्या नेत्यांची अ, बैठक घेतली म्हणून, कारण अ, ठराविक जातीचे नेते आणि त्यांची बैठक आज अ, मुख्यमंत्री साहेबांनी बोलवली. अ, आता कशासाठी बोलवले आम्हाला माहीत नाही आणि बोलवलं म्हणून अ, काय झालं हरकत नाही, परंतु मराठ्यांच्या आरक्षणाला कुठंही वेगळा फाटा दिला जाईल असं एकही पाऊल सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी उचलायचं नाही, कारण आमचं आरक्षण हे हक्काचं आहे, आमच्या नोंदीचं आहे. अ, त्यामुळं बाकीच्या भानगडीत मुख्यमंत्र्यांनी पडू नये एवढीच फक्त एवढी आमची मात्र फक्त अ, मुख्यमंत्र्यांकडं इच्छा आहे की मराठ्यांचं आणि मराठ्यांच्या पोराचं वाटोळं होईल असं आपण एकही पाऊल काही जातीवादी नेत्यांचं ऐकून उचलू नये, नसता पुढचे परिणाम तुम्हाला बघावं लागणार.
या वडेट्टीवार म्हणतात की मराठा आरक्षणासाठी जो जी आर केलाय तो रद्द करण्याची मागणी आमची या बैठकीत राहणार आहे.
त्याचं कोण ऐकतो बुंगळ्याचं ते बोंबलतं योगा मतासाठी. त्या लाल्याने सांगितलं असेल तिकडून दिल्लीला ते गांधी एक लाल्या, त्याने सांगितलं असेल मराठ्याच्या विरोधात बोल म्हणून, कारण काँग्रेस सध्या मराठ्यांच्या विरोधात जास्त बोलायला लागले, त्यामुळे त्यांनी सांगितलं असेल ते बोलतंय. याचं कोण ऐकतंय इथं? त्याचं त्याला सुधारणा. जातीचा नेता होऊन बसला आणि मतासाठी ओबीसीचा नेता म्हणायचं, हे ओबीसीचा नेताच नाही याच्यात कुणीच, हे फक्त ठराविक लाभार्थी टोळीच्या जातीचे नेते आहे ते. यांना उगा आता लय बुळबुळ करतात म्हणून ते मुख्यमंत्र्याला एखाद्या वेळेस काय यांच्या अं, तोंडावर हात फिरावा लागतो, बोलून घ्यावं लागतंय, कारण मुख्यमंत्र्यांनी यांची अवकात ओळखली आता, यांच्या उड्या कुठपर्यंत आहेत म्हणून. हे सीमित झाले आता जातीपुरते, हे ओबीसीचे नेते होऊच शकत नाहीत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं काय कोणाच्या बापाची पेंड आहे काय जी आर रद्द करणं? हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे अ, तो जी आर काढलाय, मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे यासाठी तो जी आर काढलाय. असं रद्द करणं आणि हे करणं सोप्या गोष्टी आहेत का? आमची पण मागणी आहे ना, आता आम्ही पण निवेदन द्यायला लागलो, मागणी पण केली की एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जी आर रद्द करा, वरचं दोन टक्के आरक्षण ते पण रद्द करा, पन्नास टक्क्याच्या वर गेलेले, आणि मंडल कमिशननं दिलेलं चौदा टक्के आरक्षण त्याच्यानंतर ज्या जाती घातल्यात त्या सगळ्या जाती बाहेर काढा. आम्ही काही जातींनी असं सांगितलं की आम्ही बंजारा समाजासारखे दिसतो म्हणून बंजारा समाजाचं आरक्षण घेतलंय, त्या त्यांच्यासारख्या बंजारा समाजासारख्या दिसत नाही आहेत त्या पण बाहेर काढा.